नमस्कार, मी Sarla. मी तुमचं SARLA'S RECEPEमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आता उपवासाचे 9 दिवस चालू आहे नवरात्रीचे. तर आज आपण झणझणीत अशी भेंडी करणार आहोत. तोंडाची चव वाढवणारी उपवासाची भेंडी आज आपण बनवणार आहोत. इतक्या सोप्या पद्धतीने 5 मिनिटात होणारी अशी भेंडीची भाजी. त्यासाठी मी पाव किलो भेंड्या घेतलेल्या आहे आणि आता ह्या सीझनमध्ये भेंड्या चांगल्या अवेलेबल असतात. तर हे बघा, भेंड्या अशा मिठाच्या पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचे. यामुळं काय होतं की काही पेस्टिसाईड फवारलेले असतात फळभाज्यावर, कोणत्याही भाज्यावर, तर ते सगळं त्याचा थोडा अंश निघून जातो. त्यामुळं मिठाच्या पाण्यामध्ये किंवा काही लिक्विड असेल त्यांना चांगलं स्वच्छ भाजीपाला असा धुवून घ्यायचा आहे. आणि त्यातलं मग थोडंफार असं खराब पाणी निघतं, थोडं हिरवट पाणी निघतं, औषधं फवारलेले असतात, त्यामुळं असं स्वच्छ धुवून घेतली भेंडी. आणि मी भेंडी आता पुसून घेते. भेंडीमध्ये थोडंही पाणी राहिलं तर भेंडीचा चिकटपणा जात नाही, त्यामुळं भेंडीमध्ये पाणी ठेवायचं नाही. भेंडी मोकळी मोकळी होती तर भेंडी अशी स्वच्छ मी पुसून घेतलेली आहे, बघू शकता. आणि पुसून अशी बारीक कट करून घेतलेली आहे. उपवासाला अशा पद्धतीने भेंडी केली नक्कीच तोंडाची चव वाढवणारी अशी भेंडीची भाजी आहे. त्यासाठी आपण हिरव्या मिरचीची ही चटणी वाटून घेणार आहोत. ही मसाला भेंडी म्हणता येणार, कारण शेंगदाणे आपण जास्त प्रमाणात वापरलेले आहे. तर हे बघा, आपण शेंगदाणे आणि हिरव्या मिरच्या तिखट तुमच्या आवडीनिवडीनुसार तुम्ही ॲड करू शकता. तर थोडी चमचमीत झणझणीतच व्हायला हवी, कारण तोंडाची चव गेलेली असते उपवासामध्ये. आणि आपल्याला हे पाणी न घालता अशी जाडसर याची आपल्याला चटणी अशी वाटून घ्यायची आहे. तर चवीनुसार मीठ टाकायचं आणि प्लस मोडवर याला जाडसर वाटून घ्यायचं, बघू शकता अशा पद्धतीने. आणि आता मी कढाईमध्ये शेंगदाण्याचं तेल टाकलं, तर ते टाकताना व्हिडिओ पॉज होता त्यामुळं नाही लक्षात आलं. आणि ते तेल टाकून मी चांगलं, कारण आपण हे कच्चं चटणी घेतली होती ना, तर चांगलं लालसर होऊ द्यायचं, परतून द्यायचं. त्यामुळं त्याच्यातला तिखटपणा थोडा कमी होतो आणि भेंडी अशी टाकून द्यायची त्याच्यात. आणि भेंडी बिलकुल चिकट न होण्यासाठी आपण याच्यात टाकणार आहोत अर्धा लिंबाचा रस. ही ट्रिक आहे, तुम्ही मसाला भेंडी किंवा रस्सा भेंडी जरी केली तर त्यात थोडं लिंबू टाका, यामुळं भेंडीमध्ये अजिबात चिकटपणा राहत नाही. भेंडी चवीला एकदम जबरदस्त लागते. आंबस थोडं तिखट असेल तर आंबटपणा त्याचा तिखट मारतो पण, आणि चिकटपणा राहत नाही. त्यामुळं तुम्ही लिंबू टाकूच शकता, लिंबू टाकायला हवंच भेंडीमध्ये. आणि अशा पद्धतीने सगळा मसाला एकत्र एकजीव करून घ्यायची, भेंडी चांगली परतून घ्यायची. भेंडीचा कलर चेंज होईपर्यंत चांगली भेंडी परतायची. एक ट्रिक लक्षात ठेवायची की भेंडी जेव्हा परतायला टाकतो आपण तर बिलकुल झाकण ठेवायचं नाही. यामुळं काय होतं की झाकणाला वाफ येते, त्यातलं पाणी भेंडीमध्ये पडलं वाफेचं की भेंडी चिकटसर होते. तर हे बघा, आपली भेंडी बनवून तयार झालेली आहे, एकदम झटपट अशी होते. तर चला आपण सर्व करूया. तर हे बघा, मी भेंडी ताटामध्ये ठेवली आहे आणि त्यासाठी ही दशमी केलेली आहे, शिळी दशमी आहे आणि राजगिरा आणि भगर एकत्र करून बनवलेली दशमी आहे. पण शिळी दशमी आणि भेंडी एकदम जबरदस्त चविष्ट लागते. आणि त्यासाठी मी हिरव्या मिरच्याचा असा ठेचा वाटून ठेवलेला आहे. तर हा ठेचा पण आपण घेऊ शकतो तोंडी लावण्यासाठी. तर बिलकुल तोंडाची चव जात नाही की थोडा अशक्तपणा पण येत नाही. दशमी भेंडी किंवा काशी फळाची भाजी नक्कीच तुम्ही अशी घरच्या घरी उपवासाला बनवून खात जा. की नुसतं पानचट पानचट खाल्लं की तोंडाची चव जाते, पाणी पण पिल्या जात नाही, त्यामुळं अशक्तपणा खूप जास्त येतो. अशा पद्धतीने जर भेंडीची भाजी केली तर ज्यांना उपवास नाही तेही अशी ही भाजी खाऊ शकतात, हरकत नाही. आणि उपवासांना तर ऑब्व्हियसली चालतेच ही भाजी.